होत सांग तुझं माझ पोरी. हो, काय देणं घेणं होत सांग तुझं माझ पोरी. दोन जातीच्या मधली बया बुजवली दरी, दोन जातीच्या मधली बया बुजवली दरी. जात छिनाल म्हणाली, जात रांडव म्हणाली, दोन जीवा भावामधी लावे भांडण म्हणाली. जात छिनाल म्हणाली, जात रांडव म्हणाली, दोन जीवा भावामधी लावे भांडण म्हणाली. जात मातीत गाडून तूच जागवल मढ, जात मातीत गाडून तूच जागवल मढ. तुझ्यामुळेच ग सई झाली अमावस्या गोड, तुझ्यामुळेच ग सई झाली अमावस्या गोड. जात कपटी करंटी तिचं दुवाड हे रूप, मनुस्मृती जाळणारा होता तुझा माझा बाप. जात कपटी करंटी तिचं दुवाड हे रूप, मनुस्मृती जाळणारा होता तुझा माझा बाप. जात जाळून या करू आता.